कॅन्सरचं वाढतं प्रमाण आणि विशेषतः महिलांच्यामध्ये वाढणाऱ्या ह्या कॅन्सरच्या प्रमाणाबद्दलचा प्रश्न सन्माननीय सदस्यांनी विचारलेला आहे.
झालं ना? झालं ना? राठोड साहेब,
खरं तर राज्य शासनाच्या वतीनं वेगवेगळ्या पद्धतीनं या कॅन्सरच्या एकूण सर्वेक्षणापासून उपचारासाठी खूप चांगल्या पद्धतीनं काही उपाययोजना केलेल्या आहेत. भविष्य काळामध्ये सुद्धा त्याची व्याप्ती वाढवणं अत्यंत आवश्यक आहे आणि ही व्याप्ती वाढवत असताना काही टार्गेट आपण जर निश्चित केलं तर निश्चितपणाने त्याचा फायदा होणार आहे.
राठोड साहेबांनी काय केलं?
विशेषतः आता ज्या पद्धतीनं सर्वायकल कॅन्सरसाठी एकूण प्रमाण जे वाढलंय, मगाशी सुद्धा ज्या प्रश्नामध्ये जे उत्तर प्रश्नामध्ये जे काही विचारले गेले त्या प्रश्नाच्या अनुषंगानं सुद्धा हे चालेल काय,
कधी कधी करायचं शिंदे साहेबांना? हे पंधरा मिनिट वाढव. चालू आहे, चालू आहे, आपलं चालू आहे.
जो प्रश्न विचारलेला आहे त्या प्रश्नाच्या अनुषंगानं दोन ते तीन मुद्दे खूप महत्त्वाचे त्यांच्या प्रश्नाच्या अनुषंगानं आहेत. आणि त्यातला पहिला मुद्दा असा आहे की बाबा राज्यामध्ये आपण या कॅन्सरच्या वाढणाऱ्या प्रमाणासाठी एक महत्त्वपूर्ण अशा पद्धतीची मोहीम घेतलेली आहे आणि त्या मोहिमेच्या अंतर्गत सगळ्या महिलांची, विशेषतः सगळ्या अडीच कोटी महिलांची तपासणी करण्यासाठी एका बाजूला तपासणीचं मोहीम सुरू आहे. चार फेब्रुवारी दोन हजार पंचवीसला आपल्याकडं जागतिक कर्करोगाच्या कर्करोग दिनाच्या निमित्तानं आपण एक मोहीम घेतली की ज्या मोहिमेच्या अंतर्गत राज्यातल्या अडीच कोटी महिलांच्या तपासणी आरोग्य तपासणीचा कॅम्प घेतला. या कॅम्पच्या अनुषंगानं साधारणतः एकूण जे कॅम्प्स आयोजित केलेत आपण टार्गेटेड जे त्रेचाळीस हजार सहाशे पस्तीस आहेत, पैकी बाराशे बावन्न आता कॅम्प आतापर्यंत आज दिवसापर्यंत झालेले आहेत. एकूण दोन लाख चौदा हजार एकवीस लाख अठ्ठेचाळीस हजार चारशे पस्तीस लोकांची म्हणजे महिलांची तपासणी आपण केली की ज्याच्यामध्ये सस्पेक्टेड पेशंट्स दिसत आहेत पाच पासष्ट हजार सहाशे सदुसष्ट आणि विशेषतः बायोप्सी घेतल्यानंतर आठशे ब्याण्णव पेशंट्समध्ये आठशे महिलांच्यामध्ये पॉझिटिव्ह अशा पद्धतीचं कॅन्सरचं प्रमाण दिसतंय. आता हे बघितल्यानंतर मग ट्रीटमेंट नंतर ट्रीटमेंटसाठी सुद्धा पाठवले. आपण अडीच कोटी महिलांची तपासणी अतिशय महत्त्वपूर्ण पद्धतीने करतोय. आठ कॅन्सरच्या फॅन ज्या आहेत त्या सगळीकडे अतिशय चांगल्या पद्धतीने मेमोग्राफीपासून सगळ्याच्या सगळ्या उपाययोजना आणि तपासण्यांसाठी अत्यंत अतिशय चांगल्या पद्धतीने काम करतायत आणि याचा निश्चितपणानं या कॅन्सरच्या संपूर्ण प्रतिबंधासाठी उपयोग होईल, कारण ती ट्रीटमेंट जर वेळेत सुरू केली आणि जर त्याचं हे बरोबर वेळेत लवकर जर आपल्याला ह्या लक्षात आलं तरच आपण खऱ्या अर्थानं त्या पेशंटला अधिक चांगल्या पद्धतीच्या सुविधा देऊ शकतोय. त्यासाठी एक महत्त्वपूर्ण अशी मोहीम आपण घेतलेली आहे. त्याचबरोबर दुसरा एक मुद्दा अतिशय महत्त्वाचा आहे की अलीकडच्या काळामध्ये विशेषतः नऊ ते चौदा वयोगटातल्या महिला किंवा मुली आपल्या की ज्या मुलींच्यासाठी ही जर लस आपण दिली तर निश्चितपणानं भविष्य काळातल्या होणाऱ्या एकूण कॅन्सरच्या प्रमाणासाठी खूप चांगल्या पद्धतीने आपण निर्बंध लावू शकतो. राज्य शासन आणि केंद्र शासनाच्या वतीनं याच्याबद्दल मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री उपमुख्यमंत्री सुद्धा याच्यामध्ये आम्हा सर्वांच्या एकूण भूमिकेशी सुसंगत अशा पद्धतीने निर्णय घेतील. केंद्र शासनाच्या सूचना आणि विशेषतः केंद्र शासन सुद्धा याच्याबद्दल अतिशय आग्रही आहे. त्यामुळे निश्चितपणाने पुढच्या टप्प्यामध्ये अशा पद्धतीची लस की जी विशेषतः जे दारिद्र्य रेषेखालील किंवा बी पी एल लोक असतील, फायनान्शियली जे साऊंड नसतील अशा लोकांसाठी ही लस उपलब्ध करून देण्यासाठी शासन प्रयत्नशील आहे.